नमस्कार मित्रांनो, आज आमचा दिल्लीतला दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही निघालो आहोत कुतुब मिनारला. तर त्यासाठी आम्ही ऑटो घेतला आहे. कुतुब मिनारला जाण्यासाठी तुम्ही सिटी बस किंवा मेट्रोचा पण यूज करू शकता. नंतर कुतुब मिनारजवळ आम्ही नाश्ता केला. नाश्त्यामध्ये छोले भटुरे खाल्ले. 100 रुपये पर प्लेट होते. टेस्ट साधारण ठीकठाक होती. त्यानंतर आम्ही आलो काउंटरला. काउंटरला तिकीट होते 40 रुपये पर हेड. कुतुब मिनार परिसरात येताच तुम्हाला समोर असा भव्य असा हा कुतुब मिनार पाहायला भेटतो. कुतुब मिनारचा परिसर हा जवळपास 100 एकर एवढा मोठा परिसर आहे. कुतुब मिनारच्या निर्मितीचा इतिहास तसा फार रोमांचक असा आहे. दिल्लीवर पृथ्वीराज चव्हाण या हिंदू राजाचे राज्य होते. तो 11व्या 12व्या शतकाचा काळ होता. त्यानंतर मोहम्मद घोरीने स्वारी करून दिल्ली आपल्या ताब्यात घेतली. अवघ्या काही वर्षातच कुतुबुद्दीन ऐबकाने मोहम्मद घोरीला पराभूत करून दिल्लीवर आपले साम्राज्य स्थापित केले. तर कुतुबुद्दीनाने घोरीवर मिळवलेल्या विजयाचे प्रतीक म्हणून कुतुब मिनार बांधायला सुरुवात केली. 13व्या शतकात कुतुब मिनारच्या बांधकामाला सुरुवात झाली. हा भारतीय कलेचा एक उत्तम नमुना आहे. कुतुब मिनार हा लाल दगडाने बांधलेला आहे. कुतुबुद्दीन ऐबकाच्या नावावरून त्याला कुतुब मिनार असे संबोधले जाते. कुतुब मिनाराची उंची ही जवळपास 237 फूट आहे. विटापासून बनलेला हा जगातील सर्वात उंच मिनार आहे. कुतुब मिनाराच्या बांधकामाची सुरुवात इसवी सन 1993मध्ये कुतुबुद्दीन ऐबक याने सुरू केली, पण तो कुतुब मिनारचा फक्त पाया पूर्ण करू शकला. कुतुबुद्दीनचा उत्तराधिकारी इल्तुतमिश याने आणखी 3 मजले चढविले. सर्वात शेवटचा 5वा मजला फिरोज शाह तुगलक याने इसवी सन 1386मध्ये पूर्ण केला. कुतुब मिनारचा हा परिसर खूप मोठा असल्याने येथे भरपूर वास्तू पाहण्यास भेटतात.
मित्रांनो, सध्या कुतुब मिनारवरती जायला बंदी आहे, कारण एकदा पाठीमागे एक दुर्घटना घडली होती ज्यामध्ये जवळपास 45 लोकांचा मृत्यू झाला होता. याचे कारण असे होते की दिल्लीमधील लाईट गेली होती आणि विद्युत पुरवठा हा जवळपास बऱ्याच टायमिंगसाठी बंद होता आणि त्यावेळेस सहली आलेल्या होत्या आणि भरपूर मुलं त्या कुतुब मिनारमध्ये होती आणि लाईट गेल्यामुळं अचानक गोंधळ उडाला आणि त्या गोंधळात जवळपास 45 लोकांचा मृत्यू झाला. तर ही घटना 1981मध्ये घडली होती, ज्याचे कारण समोर आले की कोणीतरी कुतुब मिनार पडत आहे अशा अफवा पसरवली. त्या अफवेमुळे गोंधळ उडाला आणि तेथील 45 लोकांचा मृत्यू झाला. मित्रांनो, कुतुब मिनार लगतच आम्हाला एक भव्य अशी वास्तू दिसली आणि ती दिसायला अशी फार म्हणजे अर्धवट सोडलेलं बांधकाम असं लांबून दिसत होतं. तर त्या वास्तूचं नाव होतं अलाई मिनार. तर आपण अलाई मिनारबद्दल जाणून घेऊयात. तर हे अलाई मिनार बांधण्यासाठी अल्लाउद्दीन खिलजीने सुरुवात केली होती. कुतुब मिनारच्या दुपटीनं आपल्याला हा मिनार बांधायचं त्याने ठरवलं होतं, परंतु त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसाने ही वास्तू अशीच सोडून दिली, त्यामुळे ही अर्धवट वास्तू आहे. तर मित्रांनो, आम्ही कुतुब मिनार पाहिल्यानंतर आमच्या हॉटेलला वापस निघालोत आणि आम्हाला रात्री 9:30 वाजता फ्लाईट होते दिल्ली ते पुणे आणि त्यासाठी आम्हाला लवकरच निघावे लागले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला शेअर करा. धन्यवाद.